आजच संध्याकाळी करा हा उपाय. कर आहे, करेच्या दिवशी ही वर्षातून एकदा येणारी संक्रांतीची कर आहे. ह्या दिवशी कालभैरव अष्टक लावून तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घराची अशी दृष्ट तुम्हाला काढायची आहे. एखादा भाकरीचा तुकडा असेल, पोळीचा तुकडा असेल तर तो अशा पद्धतीने उंबरठ्याला आणि वरच्या दाराला लावून सात वेळा तुम्हाला आपल्या घरावरून उतरवायचा आहे. अशा पद्धतीने उतरवा, ज्या पद्धतीने मी उतरवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला उतरवायचं आहे आणि घरामध्ये तुम्हाला कालभैरव अष्टक लावायचं आहे. कालभैरव अष्टक लावून हा उपाय करा. तुमच्या घरामध्ये जी बाधा असेल, तुमच्या घरामध्ये जी शक्ती असेल ती निघून जाईल. आणि नंतर आपल्याला दोन तेजपत्ते, पाच लवंग आणि भीमसेनी कापूर याचा छोटा होम आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, सकारात्मक ऊर्जा आपली प्रभावित व्हावी, याच्यासाठी आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर याच्यामध्ये मी एक होमाचं मोठं पात्र घ्या, त्याच्यामध्ये दोन तेजपत्ते, पाच लवंग आणि चार दिशांचे चार असे भीमसेनी कापुराचे तुकडे हे आपल्याला एका पात्रामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने टाकत आहे त्याच पद्धतीने तुम्हालाही हे चार तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला कालभैरव अष्टक लावायचं आहे. आणि हा हे जे तेजपत्ते आहेत तर तेजपत्ते तुम्हाला चुरगळून घ्यायचे आहेत, जेणेकरून तो जो वास आहे तो आपल्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला जाईल आणि आपल्या घरात जे काही बाधित शक्ती असेल, अशुद्ध वातावरण असेल ते शुद्ध होईल. तुमच्या घरामध्ये एवढंच नाही तर डास, मच्छर जेही काही असेल तर ते सुद्धा निघून जातील आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला फिरेल, आपलं घर शुद्ध होईल. तर वर्षातून अशा सात करी येतात, पण त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची कर म्हणजे किंक्रांतीची कर आहे, संक्रांतीची कर आहे. आणि या संक्रांतीच्या करीलाच दारासमोर आपल्याला संध्याकाळी सात सहा वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. म्हणून असा उपाय तुम्ही लवकरात लवकर करा, जास्तीत जास्त सेविकरे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा पोहोचवा, म्हणजे प्रत्येक घरातून अनिश्चित बाधा असेल ती निघून जाईल, आपल्या लेकरांना चांगला आशीर्वाद राहील. आणि कालभैरव अष्टक मात्र लावायला विसरू नका.